बोलणाऱ्याचे शब्द अंतकरणातून येत असले तर ऐकणाऱ्यांच्या मनापर्यंत पोचले तरच त्याला अर्थ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
जन्माला आल्यापासून ते मृत्यूपर्यंत आपलं काही ना काहीतरी स्वप्न असतं. त्यातून आपलं लग्न झालं की आपल्याला मुलं होतात आणि तिथून पुढं आपलं स्वप्न खऱ्या अर्थाला स्वप्नाला एक रंग मिळतो. परंतु आपलं काही स्वप्न काही स्वप्नच राहतात तर काही करण्याचा पूर्ण करायचा आपण प्रयत्न करत असतो. काही सेवा मार्गातून होतात तर काही आपल्या कष्ट मार्गातून होतात. पण या स्वप्नाला आध्यात्मिकचा तोडगा असेल तर शंभर टक्के आपले स्वप्न पूर्ण होण्याची ताकद स्वामी महाराज देतात आणि ही प्रचिती मला आलेली आहे, बऱ्याच सेवेकरांना आलेली आहे. तर बघा, येत्या संकष्टीला आपण खूप सेवा करायची नाही, थोड्या पण मोजक्या पण अतिशय लाभदायक होणाऱ्या सेवा, जेणेकरून आपल्यावर असलेले संकट, आपल्यावर असणाऱ्या कर्जाचे डोंगर, आपल्या मुलांच्यावर येणारी संकट कशी दूर होता होईल ह्या ह्या सेवेने आपण बघायचे. तर ह्या सेवा काय असणार आहेत, किती असणार आहेत आणि कशा स्वरूपात असणार आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा, जेणेकरून छोटी मोठी माहिती असते ती छोटीशी जरी कुठेतरी तुम्ही स्किप केली तर महत्वाचा भाग तो निघून जातो आणि मग तुमच्या सेवा अपुऱ्या राहतात. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण. आपल्या युट्यूब चॅनल स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, सगळ्यात पहिले त्यांनी सांगितलेलं आहे आपण स्वप्न स्वप्न कोण पाहत नाही, स्वप्न गरीबापासून मोठ्यापर्यंत सगळी स्वप्न पाहत असतात. पण स्वप्न सगळ्यांचे पूर्ण होतात का? नाही होत. पण स्वामी सेवेकरी जो स्वप्न पाहतो त्याचे निश्चितच पूर्ण होण्याची ताकद स्वामी महाराज देत असतात. मग ते कशी कुठं हे प्रत्येक सेवेकराला माहित असतं. अशाच आपल्या सेवा प्रत्येक आपण न चुकता जर वारंवार सेवा सातत्याने सेवा करत राहिलो तर निश्चितच आपली स्वप्न पायरी पायरीने का होईना पण पूर्ण होतात. आणि सगळ्यात महत्वाचं संकष्टी म्हणजे काय असतं, आपल्यावर येणारं संकट दूर होण्याचं काम असतं. मग त्या दिवशी नुसतं आपण उपवास धरून संध्याकाळी संकष्टीचा जो चंद्रोदय लिहिलेला असतो त्या टायमिंगला आपण फक्त चंद्राला ओवाळून झालं म्हणजे आपलं संकट दूर होईल का? नाही होणार. जरी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. बघा, तुम्ही उपवास नाही केला, संकष्टी नाही धरली तरी चालेल, पण ह्या सेवा ह्या चुकवू नका, खूप महत्वाच्या असतात सेवा. तर संकष्टीला सेवा आपण काय करत असतात, सकाळी गणपती बाप्पांना अभिषेक घालावा. अभिषेक घालतानाच वीस दुर्वा व्हायच्या, दोन जास्वंदीची फुलं घ्यायची आणि दह्या दुधाचा अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना आपण सोळा वेळा श्री सूक्त, सोळा वेळा पुरुषोक्त, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची, स्वामी स्तवन म्हणायचं, स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायची, गणपती बाप्पांचा एक माळ जप करायची. आता गणपती बाप्पांचा मंत्र कोणता, ओम श्री गणेशाय नमः, हा एकशे आठ वेळा म्हणायचा. आणि ते सगळं अभिषेकचं पाणी आपण घरातील सगळ्यांनी चमचा चमचाभर प्यायचं. राहिलेलं तुमचं जर शेत असेल तर शेतात तो शिंपडून टाका, नाहीतर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही एक कुंडीत झाड लावलेलं असतं, तोळच तोडून सगळ्या झाडांना तुम्ही ते पाणी प्राशन करा. धुळीच तोडल तुडवल अशा ठिकाणी पाणी कुठेही फेकू नका. खूप सेवा केलेलं महत्वाचं हे पाणी असतं, सगळ्यात महत्वाचं. आणि एक सांगते तुम्हाला, पूजेचं पाण्याचं जर तुम्ही प्रसाद म्हणून भात भात वगैरे केला तर अतिशय लाभ लाभकारक असतो. कुठेही पाणी ते निर्व्यर्थ जात नाही. जेवढं आपण साधना केलेली असतो, जेवढं मंत्र म्हटलेलं असतं ते सगळं त्यामध्ये उतरलेलं गेलेलं असतं. आणि ते शरीरात जर आपण प्राशन केले तर शंभर टक्के आपल्या शरीरातील आजारही नष्ट होतात. अनुभव घेऊन बघा.
त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष, व्यंकटेश स्तोत्र, शिवमहिमा स्तोत्र आणि सगळ्यात महत्त्वाचं अकराव्या कालभैरव अष्टकमचं पठण करा. बघा, गणपतीच्या संकष्टीच्या दिवशी जेवढं जेवढं संकट काळ असतंय, जेवढं जेवढं संकट काळ स्तोत्र असतं ते जर पठण केलं तर आपल्या घरावर, आपल्या मुलांच्यावर, आपल्या मिस्टरांच्यावर, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर होणारी आपत्ती असते ती तर होणारच नाही. सगळ्यात महत्त्वाचं बघा, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे. काहींचे मिस्टर, काहींचा मुलगा, काहींचा भाऊ, काहींचा दीर आज मिलिटरी मिलिटरीत आहे. खूप त्यांच्या नरड्यावर सुरी आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा सेवा खूप महत्वाची आहे. आणि कुणाचं कोण नसेल तरी जरी त्यांनी त्यांच्यासाठी केली तरी सुद्धा खूप लाभदायक आहे. या संकष्टीला तुम्ही प्रत्येकाने सेवा केलीच पाहिजे आणि करायलाच पाहिजे. प्रत्येकाचं एक कामच आहे असं समजून या फक्त सेवा करा. निदान निदान कालभैरव अष्टकमचं पठण अकरा वेळा करा, सैनिकांच्या नावाने करा. खूप तर पहा बघा, आपलं नातलग जरी कोण नसेल तरी सुद्धा आपण आज त्यांच्या जीवावर बिनधास्त निद्रा म्हणजे झोप घेऊ शकतोय. आपली मुलं त्यांच्या जीवावर तर आजकाल निर्धास्तपणे बाहेर फिरू शकतात, पण त्यांच्या मानेवर, त्यांच्या स्वतःवर संकट कधी येईल हे त्यांनाही माहीत नसतं. त्यांच्या संरक्षणासाठी आपण जर स्वामी समर्थ महाराजांच्या विविध प्रकारच्या सेवा केल्या, घरी बस बसल्या कालभैरव अष्टकमचं अकराव्या पठण केलं, अकराव्या तारक मंत्र म्हटलं तरी त्यांचं संरक्षण कवच त्यांच्या अवतीभोवती स्वामी महाराज करतील. जर घरोघरी प्रत्येकाने केलं तर अशा किती पठण पाठ होतील याचा अंदाजही लागू शकणार नाही. आणि हे कार्य जर प्रत्येकाने केलं तर निश्चितच त्यांचं संरक्षण होईल. असो महत्वाचा एक भाग आहे आपल्या घरावरही संकट येऊ नये. तर या संकष्टीला या प्रकारच्या सेवा करताना संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान आपल्या दरवाजा मेन प्रवेशद्वारापाशी तुम्ही पाच लवंगा समईमध्ये किंवा आरती लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, तुम्हाला जो शक्य असेल तसा दिवा लावा. फक्त साडेपाचच्या दरम्यान तो दिवा तुमच्या मेन प्रवेशद्वारापाशी लागला गेला पाहिजे. आणि त्या दिव्यात पाच लवंगा, त्याही पूर्ण फुलवातीच्या असल्या पाहिजे. तुमच्या आता लक्षात येत असतील की लवंगा कशा असतात त्या, तुटी फुटी नसावी, चांगली लवंग असावी. पाच लवंगाची प्रज्वलित दीप लावावे. साधारण ते दीप दोन तास तरी जळावे. जरी वाऱ्याने गेले तरी मनाशी कोणताही निगेटिव्हिटी नाही ठेवायची. वारा असतं, नैसर्गिक असतं, ह्यावेळेस वारं खूप असतं, त्यामुळे दिवा लावा, तुम्ही डबल लावा, टिबल लावा, त्याचं काहीही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त दिवा हा लावणं खूप महत्वाचं आहे. का लावायचा आहे तर त्याचं आपण जी काही सेवा सकाळी केलेली असती ती सेवा सातत्याने महालक्ष्मीच्या रूपात उतरण्यासाठी आपण पाच लवंगा दिव्यामध्ये ते टाकून फक्त ओम श्री महालक्ष्मी देवे नमः म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणा. तुम्हाला कोणता मंत्र सोपा वाटेल तो म्हणा. ओम श्री कांत्याय देवी नमः, ओम श्री नमो देवी नमो देवी नमो नमः. कुठलाही तुम्हाला यातला मंत्र आवडेल तो म्हणा, पण म्हणा. तुमच्या घरातील विशिष्ट प्रकारचे वाईट भोग, वाईट प्रसंग नष्ट तर होणारच आहेत, रक्षण पण होणार आहे आणि आपल्या घरात लक्ष्मीची कायम निरंतर वास राहणार आहे. आपल्याला कसलीही लक्ष्मीची कमतरता भासवणार नाही. आपल्या हळूहळू का होईना पण प्रगतीचा मार्ग तुम्हाला दिसायला लागेलच. तुमची प्रगती कोणत्या स्वरूपात होईल हे तुम्हाला दीपावलीपर्यंत कळेल. ह्या सेवा खूप महत्वाच्या असतात, म्हणून संकष्टी दिवशी जी कोणी सेवा करतं त्या दिवशी त्यावेळेचे येणारं संकटही आपल्यावरचं दूर होतं.
दुसरी गोष्ट, आपण लक्ष्मी नारायणाची जी त्या दिवशी सेवा केली तर निश्चितच आपल्यावर घरावर आपल्यावर लक्ष्मीची बरकत राहते, कृपादृष्टी होते. आपल्यावर कर्जाचा डोंगर असेल तोही कसा फिटतोही कळणार नाही. आणि एक महत्वाचं नैसर्गिक कालघटना म्हणजेच काय तर अपकालीन मृत्यू जो येणार असतो तोही स्वामी महाराज ह्या सेवेने दूर करतात. आपल्यावर काही भोग असतात तेही दूर होतं. कुठली आरोग्याची तक्रार असेल तेही कमी प्रमाणात येते. म्हणजे बरेच बरेच प्रकार असतात. फक्त सेवा मी सांगितलं ना, मोजक्या सेवा आहेत पण त्याचं कार्य खूप मोठे आहे. तुम्ही विश्वास ठेवून या सेवा फक्त करत जावा. सेवा करायला फक्त थोडासा वेळ द्यावा लागतो. चार पैशाची ही पडत नाही, कारण कुठं जाऊन आपल्याला सवय लागलेली असते चार पैसे घालायचं नाही, ती सेवेला फक्त हात जोडून बसायचं, असा नका करू. स्वतःच्या मनाने, स्वतःच्या तोंडाने, मुखाने ते वाचन करा. तेच घरोघरात आपल्या प्राधान्य, घरात बरकतीचा लाभ, घरात लक्ष्मीचा लाभ, घरातील निगेटिव्हिटी नष्ट, वाईट शक्तीचा नष्ट, कुणी करणी बाधा केली असेल ती नष्ट होणार आहे या सेवेने. आणि सगळ्यात महत्वाचं, संकष्टीला संकट दूर होतं. गणपती बाप्पा हा संकट हरता आहे, सुख हरता आहे. सुख घरात घेऊन येतो आणि असणारे दुःख तो बाहेर त्याच्याबरोबर घेऊन जातो, हे सगळ्यांना माहित आहे. फक्त सेवा करा म्हणून सांगितलं. तुम्ही उपवास धरून सेवा होत नाही तर काही गोष्टी असतात त्या आपल्याला ग्रंथस्वरूपी वाचन केल्या पाहिजेत, सेवा केल्या पाहिजेत आणि या सेवेनेच मेवा मिळतो. असं तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट खाली विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत.